हॅलो, नमस्कार. कसे आहात? स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी व आनंदाचा जावो. तर मी आजची इव्हनिंगची सुरुवात केलेली आहे. सकाळच्या म्हणजे फर्स्ट शिफ्टच्या जॉबहून मी आलेली आहे आणि हे केलेलं आहे, झाडझूड वगैरे केलेली आहे. तसेच कपड्याच्या घड्या वगैरे घालून घेत आहे आणि लगे हात किचन वगैरे आवरून किचनवरची भांडे वगैरे जी आहेत ती करून घेतलेली आहेत. आणि मी आज काय केलेलं आहे, केक शिकण्याची भरपूर दिवसापासूनची माझी इच्छा होती, पण पुन्हा असं वाटत होतं की शिकून तरी काय करायचं आहे, कुठं आपण शॉप वगैरे थोडंच टाकणार आहोत. पण पुन्हा असा विचार केला की जाऊ द्या, शिक्षण कधीच वाया जात नाही आणि आपल्याला जर कधी काळी जॉबचं पण कसं असतं ना, काचाच्या बांगडीसारखं असतं, कधी फुटेल सांगता येत नाही आणि कधी म्हणजे जॉब हा कधी फिक्स नसतो. तर त्यासाठी म्हणलं चला आपण शिकून तर घेऊया, आपल्याला झालं करणं त्याचं काहीतरी करूया, नसतं शिकलेलं कुठं वाया जाणार आहे. तर त्यासाठी प्रयत्न केलेला आहे आणि त्यासाठी मी काय केलेलं आहे, एक पाऊल पुढे घेतलेलं आहे आणि मटेरियल वगैरे जे आहे ते आणलेलं आहे. तर माझ्या आधी प्रतीक्षाच केक जो शिकण्यासाठी आहे ना उत्सुक असते आणि तिला केकची भरपूर आवड आहे शिकण्याची. तर कधी तुम्ही बघितलं असेल, मी 2-3 वेळेस ज्यावेळेस केक केला ना त्यावेळेस तिची जास्त मेहनत त्या केकमध्ये असते आणि तिचीच इच्छा असते की केक करण्याची. त्याशिवाय आम्ही मनाने कधीही घरी केक बनवत नाही आहे, जास्त करून मग ऐनवेळी बाहेरचाच आणतो, पण तिची जर इच्छा असेल तर घरी जास्त करून बनवतो. हां, लॉकडाऊनमध्ये तेवढा आम्ही बनवला. तर चला असो, तुम्हाला मी बनवलेलं 2-4 वेळेस शेअर पण केलेला आहे. छान होतात ते पण केक. तरी पण म्हणलं आपण डीपली एकदा सगळं शिकून घ्यावं, त्यासाठी हे केलेलं आहे. मटेरियल वगैरे सर्व जे आहे ते आणलेलं आहे. त्या अगोदर इथं काय केलेलं आहे, आमच्या इथं पाहुणे आलेले आहेत आणि ते जरा बाहेर गेलेले आहेत. तर तोपर्यंत मी हे घरचे कामं आवरून घेतलेले आहेत आणि ह्यांना पाठवलं आहे पनीर आणायला. तर काय केलेलं आहे, पनीर जे आहे ते चिल्ली पनीरची रेसिपी मी तुमच्याशी थोडी शेअर करते. पण त्या अगोदर प्रतीक्षानं तुम्हाला मटेरियल दाखवण्याचा प्रयत्न करत आहे.
तर चला बघूया ती कशी ब्लॉग बनवते, अगर कशी तुम्हाला सांगते आणि तुम्हाला काय वाटतं ते पण मला नक्कीच सांगा कमेंटमध्ये. तर चला तुम्हाला दाखवते तिनं कशी कशी म्हणजे मटेरियल मांडलेलं आहे आणि तुम्हाला कसं दाखवत आहे. आणि ते मध्येच काय केलेलं आहे, ती खूप लाडाला येते बघा कधी कधी. तिला असं वाटतं की मला लहान लेकरासारखं जवळ घ्यावं, हे करावं ते करावं, <laughs> खूप म्हणजे खूपच लाडाला येते, मला सोडतच नाही कधी कधी, असं करते बघा. तर चला असो, मी लागलेली आहे इथं भाजीच्या तयारीला. आणि भाजीसाठी काय केलेलं आहे ह्यांनी, जे आपलं आहे पनीर आणेपर्यंत मी घरचं जे मटेरियल आहे ते काढून ठेवलेलं आहे. तर आलं की मग फक्त फोडणी टाकायचीच बाकी राहते. तर त्यासाठी काय केलेलं आहे, पनीर चिल्ली पनीर आपण ज्यावेळेस करतो ना त्याला कुठलाही वेळ नाही लागत.
हाय हॅलो, आज आपण
आता सामान दिसते, सामानाच्या जागेवर तुला दाखवावं लागेल ते काय दाखवायचं तुला.
हाय हॅलो, आज आपण दाखवणार आहोत केकचं सामान. तर केकसाठी लागणारी आहे व्हिपिंग क्रीम आणि हे आहे अमूलची क्रीम.
लागणारं साहित्य नको म्हणू, हे कर केकसाठी, केक बनवण्यासाठी, केक शिकण्यासाठी साहित्य आणले म्हणायचं.
हाय, आज आम्ही आणलेलं आहे केक बनवण्यासाठी, केक शिकण्यासाठी साहित्य आणलेलं आहे. त्याच्यासाठी एक कंपाऊंड आणलेलं आहे, मिल्क पावडर आणलं आहे आणि हे रेड कुकर केक मिक्स आणलेला आहे. चॉकलेट फ्लेवर आहे याचा. हे फक्त आपल्याला मिक्स करून टाकायचं आहे.
वरी वर नका घेऊ, वर दिसत नाही.
हे फक्त आपल्याला मिक्स करून टाकायचं आहे, लगेच केक बनवून आपला रेडी होतो. आणि ही आहे आपली आणि ही आहे व्हिपिंग क्रीम आणि ही आपण जे आतमध्ये लावतो ना ती क्रीम आहे.
प्रीमिक्स पावडर म्हणतात त्याला. तिच्यातली मोठा आवाज बोलावं लागतो तेव्हा येते.
आणि हे व्हेनिला एसेन्स आहे, तो आपल्या फूड फ्लेवरसाठी असतो तो.
माहिती नको सांगू, फक्त जेवढं आणलं तेवढंच सांग.
आणि हा आहे baking soda, sorry baking powder.
हो, गरम गरम तूप चपाती खायची का?
काय नाही खायचं मला. जी तुला रिबीन लागते ना?
आणि आहे हा अमूल बटर.
रिबीन?
हे मोसंबीत काहीच नाही.
पण कोणची रिबीन लागायची का म्हणतात?
आणि हा खायचा सोडा, केक फुगण्यासाठी असतो हा.
बेकिंग सोडा म्हणतात ग.
मिल्क पावडर,
भात नाही करायचा जाऊ.
कंपाऊंड, चॉकलेट व्हाईटवाला वाटतं हा.
आणि हे आहे आपण केकची साईजची क्रीम जे करतो त्याचं ते आहे.
नाही.
आणि हे स्पून्स आहेत. आणि हे आपलं केक बेक करण्यासाठी आहे. हे एक स्मॉल आणि एक बिग साईजचं आणलेलं आहे. आणि हे आणलेलं आहे केक टर्न
टेबल.
टेबल आणलेला आहे. हे मस्त असं फिरून जातो, एकदम भारी.
फिरून जातो.
फिरतो.
फिरून जातो.
एकदम भारी आहे. कसं वाटलं नक्की सांगा. तर आता आपण थोड्या वेळाने रेसिपी बघणारच आहोत, तर थोड्या वेळाने भेटू. बाय. बंद कर ग. झालं.
तर चला, इथं तुम्हाला प्रतीक्षानं छान अशी हे सांगितलेले आहे. आपण जे केकसाठी मटेरियल आणलेलं आहे ते काय आणलेलं आहे ते तुम्हाला दाखवलंच आहे. आणि ते मी भाजीची तोपर्यंत पूर्ण तयारी करून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला चिल्ली पनीरसाठी मी काय काय घेतलेलं आहे, सर्वप्रथम आता तुम्हाला डायरेक्ट कृतीच दाखवणार आहे मी, साहित्य वगैरे काहीही दाखवणार नाही आहे. तरी ते सर्वप्रथम तेल गरम करून घेतलेलं आहे आणि तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे मोहरी टाकलेली आहे. जिरे मोहरी तडतडली की त्यामध्ये आपल्याला भरपूर सारा कांदा टाकायचा आहे. कांदा थोडा नाही टाकायचा आहे, कारण ही चिल्ली पनीर असल्यामुळं ह्याचा जो मसाला आहे ना तो पूर्ण कांदा, टमाटा आणि चिल्ली जी आपली ढोबळी मिरची असते ना, शिमला मिरची, तुम्ही काय म्हणता मला माहीत नाही, पण ह्याला 2-3 नावानं बोललं जातं. पण त्यामध्ये आम्ही शिमला मिरची किंवा ढोबळी मिरची हे दोन नावं जास्त आमच्या तोंडाखाली आहेत. तर चला, ती शिमला मिरची एक, टमाटा आणि कांदा, बस ह्या तीनच गोष्टींची याला गरज आहे. तर मी थोडासा कांदा ब्राऊन झाला की त्यामध्ये आपल्याला लगेच टमाटा टाकून घ्यायचा आहे आणि टमाटा सॉफ्ट होण्यासाठी मीठ टाकायचं आहे, म्हणजे जास्त वेळ परतत बसण्याची गरज नाही आपल्याला. आणि त्यामध्येच लगेच आपल्याला शिमला पण टाकून घ्यायची आहे, म्हणजे दोन्ही सोबतच परतून जाईल. तर इथे मी लगेच थोडंसं हलवून घेतलं आणि त्यामध्ये लगेच शिमलासुद्धा टाकून घेतलेली आहे. आणि आपल्याला काय करायचं असेल, पनीरची भाजी आमच्या इथं सर्वांच्या आवडीची आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, जशी की आपण ह्याची मसाला ग्रेव्ही करतो किंवा मसाल्याची पनीर भाजी करतो त्यावेळेस आपल्याला त्याची गिरीव करावं लागते. तसं ह्या भाजीला गिरीवची वगैरे काहीही गरज नाही. सोप्यात सोपी आणि लवकरात लवकर होणारी भाजी जर म्हटलं तर पनीर, आणि सगळ्यांच्या आवडीचंसुद्धा आहे. आणि आपण जर म्हणलं जेवायला काय केलं तर पनीरसुद्धा होऊन जातं. तर म्हणजे एकदम चांगला पण पदार्थ आहे आणि लवकर पण होणार आहे. एक तर पालक पनीरसुद्धा खूप लवकर होतं. भाजी थोडीशी वाफाळून घेतली आणि थोडीशी शिजून दिली किंवा जास्त नाही शिजवली तरी पण चालती, कारण आपण ती मिक्सरला ग्राइंड करतो आणि लगेच आपल्याला त्या ग्रेव्हीमध्ये मसाला वगैरे आणि पनीर वगैरे परतून टाकलं की ती पण भाजी अशीच लवकर होऊन जाते. आणि झालं इथं पण काय झालेलं आहे, तुम्हाला ही भाजी करत करत तीही भाजीची थोडीशी माहिती दिली आहे मी, तशी तुम्हालाही माहिती आहेच. आणि माझी थोडीशी रेसिपी वेगळी असेल तर तुम्हीही मला नक्की सांगा. तर आपल्या इथं टमाटर, कांदा आणि शिमला मिरची सगळं व्यवस्थित असं छान परतून घ्यायचं आहे. आणि परतलं की लगेच त्यामध्ये आपल्याला सर्व जी मसाले आहेत ते टाकून घ्यायचे आहेत आणि पनीर टाकायचं आहे. बस हे सर्वांचा एकजीव होईपर्यंत छान असं याला परतून द्यायचं आहे. आणि सर्व परतल्याच्या नंतर ह्यामध्ये आपल्याला थोडीशी घालायची आहे ती म्हणजे टमाटो सॉस. तर टमाटो सॉस घातल्याच्या नंतर एकदम छान ह्याला टेस्ट येते आणि टेक्स्चर पण छान येतं. आणि हा बघा प्रतीक्षानं तुम्हाला आता मटेरियल दाखवलं आणि मटेरियल दाखवल्या दाखवल्या इथं छान असा केक तयार केलेला आहे बघा. तर केक एवढा छान झालेला आहे ना, टेस्टला भरपूर. पण काय झालेलं आहे, केकची जी क्रीम आम्ही तयार केली ती व्यवस्थित मेल्ट झाली नाही आहे का काय झाली नाही माहीत नाही आम्हाला. थोडीशी म्हणजे तिचं जे घट्ट प्रमाण आहे ना ते प्रमाण न होता थोडीशी ती पातळ झालेली आहे, त्यामुळे हे झालेले आहे. त्याचं म्हणजे आम्हाला एक पावभराचा केक करायचा होता तर केलेला आहे, मटेरियल तर तेच घेतलेलं आहे, पण ती क्रीम त्याला लावली अशी दिसत नाही आहे. पण टेस्ट छान आलेली आहे, क्रीमसुद्धा त्याला लावलेली आहे. आणि वरून जे कंपड आहे ना त्याचे पीस थोडे थोडे मोठे केलेले आहेत, त्यामुळे ते तुम्हाला मोठे दिसत आहेत, पण टेस्ट छान झालेली आहे आणि आपला केक तयार झालेला आहे आणि पनीरची भाजीसुद्धा तयार झालेली आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय.